नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आता गेल्या व्हिडिओमध्ये संख्या पार्ट 1 आपण घेतला होता. त्यामध्ये आपण काय बघितलं होतं? समसंख्या, मूळ संख्या, नैसर्गिक संख्या, परिमेय संख्या हे आपण पाहिलं होतं. तर बघा, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्याच्या पुढचा भाग बघणार आहोत. मूळ संख्यापर्यंत आपण बघितलं होतं. तर आता आपण संयुक्त संख्या म्हणजे काय, परिमेय संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय हे आज आपण बघणार आहोत. तर आता मग पहिलं काय आहे आपलं? संयुक्त संख्या. संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या मूळ एक आणि मूळ संख्या सोडून उरलेल्या सर्व संख्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? एक आणि सर्व मूळ संख्या सोडून उरलेल्या ज्या संख्या आहेत त्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. म्हणजे कोणत्या त्या? उदाहरणार्थ संयुक्त संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 4, 6, 9, 12 अशा अनंत या संख्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. तर एक ही संयुक्त संख्या नाही, लक्षात ठेवायचं, एक ही संयुक्त संख्या नाही, कारण आपली व्याख्याच आपण काय सांगितले? आपली व्याख्याच आपण काय सांगितल्या? एक आणि मूळ संख्या. 2 हे काय आहे? समूळ संख्या आहे, त्यामुळे 2 हे येत नाही. संयुक्त संख्या कुठून सुरू होतात? 4 पासून. त्यामुळे सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? तर 4. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? 4 आहे. लक्षात ठेवायचं, सर्वात लहान संयुक्त संख्या 4 आहे. आणि 1 ते 100 पर्यंत टोटल 74 संयुक्त संख्या आहेत. किती संयुक्त संख्या आहेत? 74. 1 ते 100 पर्यंत टोटल 74 संयुक्त संख्या आहेत. तर समजलं का बघा, संयुक्त संख्या म्हणजे काय? तर एक आणि मूळ संख्या सोडून सर्व संख्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. आणि संयुक्त संख्येत सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? 4. आणि एकूण 1 ते 100 पर्यंत टोटल किती संयुक्त संख्या आहेत? 74. तर चला आता सहमूळ संख्या म्हणजे काय?
नाही, वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या म्हणजे काय हे आता आपण बघणार आहोत. दुसरं काय आहे? चौरस संख्या. तर बघा, चौरस संख्या म्हणजे काय? पूर्ण पूर्ण वर्ग संख्यांना चौरस संख्या म्हणायचं. ज्या सर्व पूर्ण वर्ग संख्या आहेत त्या सर्व संख्यांना चौरस संख्या म्हणायचं. मग चौरस संख्या कोणत्या येतात? 4, 16, 25, 36, सॉरी हां, 4, 16, 25 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. हां, नंतर 9 या संख्यांना म्हणजे ज्या पूर्ण वर्ग संख्या आहेत त्यांना चौरस संख्या असे म्हणतात. पुन्हा किती येते? 4, 6 येत्या, 9 येत्या, 4, 49 येत्या. तर याला म्हणायचं चौरस संख्या. तर आता बघा, तिसरं काय आहे? सहमूळ संख्या. सहमूळ संख्या. तर सहमूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या मूळ संख्यांमध्ये एकच अवयव संख्या आहे त्या संख्यांना, ज्या दोन अवयव सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक विभाजक नाही त्या संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं. मग सहमूळ म्हणजे सामायिक अवयव नाही म्हणजे कसं, कोणत्या संख्या त्या? 3, 5. आता ह्याच्यामध्ये सामायिक आहे का? नाही. 4, 9 ह्या अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं. म्हणजे काय? ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक अवयव नाही अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं. 2, 3, पुन्हा 5, 6, 7, 9 अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं. म्हणजे काय? सहमूळ संख्यामध्ये ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक अवयव नाही अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं. तर आता बघा, सहमूळ संख्या झालं. आता आपण जोडमूळ संख्या बघणार आहोत. चौथं काय आहे? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या.
जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांमध्ये एक, तर जोडमूळ संख्येची व्याख्या काय आहे? ज्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असते त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणायचं. जोडमूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असते त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणायचं. तर 1 ते 100 पर्यंत समूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? 8 आहेत. एकूण 8 जोड्या आहेत. एकूण 8 जोड्या आहेत. तर किती? 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत एकूण 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या? तर बघा त्या 8 जोड्या कोणत्या आहेत? 3, 5 ही एक जोडी झाली. पुन्हा 5, 7, 9, 11, 11, 13, 23, 25, 19, 17, 19, 17, 23, 27, 29, 27, 29, 41, 43, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 95, 97, नाही 71, 73, 71, 73 आणि इथं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, आठवी कुठे राहिली? 59, 61 आणि ही राहिली शेवटची 59, 61.
तर बघा ह्या 8 जोडमूळ संख्यांच्या हे आहेत, जोड्या आहेत. एकूण 1 ते 100 पर्यंत ह्या 8 जोड्या आहेत जोडमूळ संख्यांच्या. कोणती कोणती? 3 5 5 7, 59 61, 11 13, 19 17, 27 29, 41 43, 71 73. ह्या काय आहेत आपल्या जोडमूळ संख्या आहेत. तर आता बघा आपल्याला कोणतं बघायचं आहे. आता हे झालं जोडमूळ संख्या. आता परिमेय संख्या. परिमेय संख्या. तर परिमेय संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांचा अंश 0 सोडून दुसरा कोणताही अंक असेल त्या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. म्हणजे कसं, 2, 2/1, 3/5, वजा 4/9, वजा 9 5, 5/-9 ह्याला म्हणायचं परिमेय संख्या. तर ही 2/0, 5/0, 6/6 वजा 6 ह्या परिमेय संख्या नाहीत. ज्याचा छेद 0 होतो त्याला परिमेय संख्या म्हणता येत नाही. 0 ही परिमेय संख्या आहे, 0 ही परिमेय संख्या आहे कारण त्याचा छेद 1 असतो, त्यामुळे 0 ही परिमेय संख्या आहे. पण 1/0 ही परिमेय संख्या नाही, लक्षात ठेवा. हे अत्यंत परीक्षेसाठी असं उपयुक्त असं आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. तर बघा काय काय झालं. आता आपण काय काय बघितलं, संयुक्त संख्या म्हणजे काय बघितलं आपण, चौरस संख्या म्हणजे काय, समूळ संख्या म्हणजे काय, जोडमूळ संख्या म्हणजे काय आणि परिमेय संख्या म्हणजे काय. संयुक्त संख्येची सुरुवात कुठे 4 पासून होते. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? 4. चौरस संख्या म्हणजे काय, पूर्ण वर्ग संख्यांना चौरस संख्या म्हणजे 4, 9, 16, 25, नंतर 36 ह्या संख्यांना परिमेय चौरस संख्या असं म्हणायचं. समूळ संख्या म्हणजे काय? समूळ संख्या म्हणजे ज्या दोन ह्याच्यामध्ये, ज्या दोन अंकामध्ये एकही सामायिक अवयव नाही अशा संख्यांना समूळ संख्या असे म्हणायचं. म्हणजे कोणत्या? 3 5, 3 4, 2 3, 10, 11 अशा संख्यांना समूळ संख्या म्हणायचं. जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन मूळ संख्यांमध्ये एक संयुक्त संख्या असते, ज्या दोन मूळ संख्यांमध्ये एक संयुक्त संख्या असते अशा संख्यांना जोडमूळ संख्या म्हणायचं. तर एकूण किती, 1 ते 100 पर्यंत किती, 8 जोडमूळ संख्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत, तर ती आहे 3, 5, 7, 11, 11, 13, नंतर 3, 5, इथं चुकलं सॉरी, इथं 5, 7, 11, 13, 17, 19, 27, 29, 31, हां 31, 33, पुन्हा इथं 1, 2, 3, 4, 5, पुन्हा आहे 41, 43 आणि आहे 71, 73. अशा ह्या जोडमूळ संख्या आहेत. आणि परिमेय संख्या म्हणजे काय, ज्याचा छेद शून्य नाही अशा संख्या, त्यांना परिमेय संख्या असे म्हणायचं. ह्या अशा आणि 2/3 या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. 59, सॉरी इथं चुकले, तर 59 61, 59 61. तर बघा हे समजलं की इथंपर्यंत. तर आता हे झालं. ह्याच्यानंतर आपण आता काय बघणार आहोत, तर गुणाकाराचे गुणधर्म बघणार आहोत. ह्यामध्येच आपण काय बघणार आहोत, गुणाकाराचे गुणधर्म. हे पण संख्यामध्ये येते, तर हे बेसिक आहे. आपल्याला पदावली सोडवा, हे ते वर्ग समीकरण वगैरे येतात, त्याच्यामध्येही खूप उपयुक्त आहे. त्यामुळे हे लक्षातच ठेवायचं आहे. बेसिक हा हे परीक्षेसाठी खूप अत्यंत असं महत्त्वाचं आहे. तर बघा गुणाकाराचे गुणधर्म. गुणाकाराचा गुणधर्म काय आहे, जेव्हा गुणाकारामध्ये दोन्ही संख्या ऋण असतील, ऋण म्हणजे वजा असतील, तर उत्तराला चिन्ह कोणतं येतं, उत्तराला चिन्ह धन येते. धन म्हणजे काय? अधिक. तर गुणाकाराचा पहिला नियम काय आहे? दोन्ही संख्या ऋण असतील तर उत्तराला चिन्ह धन येते आणि एक संख्या धन असेल आणि दुसरी ऋण असेल तर उत्तराला ऋण चिन्ह येते. काय होतं? ऋण चिन्ह येतं. हा गुणाकाराचा गुणधर्म आहे. दोन्ही संख्या जर ऋण असतील तर उत्तराला चिन्ह धन येते आणि एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल तर उत्तराला ऋण चिन्ह येते. म्हणजे जेव्हा ऋण संख्यांचे म्हणजे कसं आहे हे कसं लक्षात ठेवायचं बघा, जेव्हा ऋण चिन्ह समसंख्येत असते, समसंख्येत असते तेव्हा ऋण चिन्ह समसंख्येत असते तेव्हा उत्तर धन असतं आणि जेव्हा ऋण चिन्ह विषम संख्येत असते, विषम संख्येत असते तेव्हा उत्तर ऋण येतं. सोपा नियम आहे लक्षात ठेवण्यासाठी. ऋण चिन्ह समसंख्येत असतात तेव्हा उत्तर धन येते आणि ऋण चिन्ह विषम संख्येत असते तेव्हा उत्तर ऋण येते. म्हणजे बघा कसं आता ह्याचं म्हणजे उदाहरणार्थ कसं वजा 4 गुणिले वजा 5 बरोबर, ह्याचं कसं येणार 4 पंचे 20. ऋण संख्या कशा आहे त्या विषम समसंख्येत आहेत 1 2, त्यामुळे उत्तर आलं 20. आणि हे जर वजा 4 गुणिले 5 बरोबर काय येणार? 5 चौक 20. आणि ऋण संख्या एकच आहे, ऋण संख्या विषम अंकात आहे, त्यामुळे इथं वजा येणार, वजा 20 होणार, असं लक्षात ठेवायचं. आता हे जर गुणिले वजा 9 जर ह्याला पुढं घातलं तर हे काय होणार? गुणिले वजा 9 बरोबर वजा 180. का तर 1 2 3 विषम संख्येत आलं, त्यामुळे ते वजा होणार. तर बघा, हा झाला गुणाकाराचा गुणधर्म. आणि आता बेरीज वजाबाकीचा गुणधर्म बघायचा, असाच आहे बेरीज वजाबाकी. बेरीज वजाबाकीचा गुणधर्म काय आहे बघा, जेव्हा दोन समान चिन्ह असतात, जेव्हा दोन सारखी चिन्हे असतात तेव्हा बेरीज होते. सारखी चिन्हे असतात तेव्हा काय होते? बेरीज होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येतं, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला. म्हणजे काय? वजा 3 अधिक वजा 5 असेल तर 5 6 7 8 होणार, अधिक होणार आणि मोठ्या संख्येत चिन्ह वजा, म्हणून वजा 8. आता हे अधिक 3 अधिक 2 बरोबर का ना? 3 4 5 अधिक 5 होणार. हे बेरजेचा गुणधर्म आहे हा. आणि आता दोन विरुद्ध चिन्ह असल्या तर म्हणजे असं ह्याचा दोन विरुद्ध चिन्ह असल्यानंतर काय होते, वजाबाकी होते आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. आता हे काय, वजा 3 अधिक 5 किती झालं, याचं उत्तर आलं 2, म्हणजे वजाबाकी होते. 3 वजा 2 अधिक 3 वजा 2 याचं उत्तर आलं 1. असं जेव्हा विरुद्ध चिन्ह असतात, एक अधिक असतं आणि एक वजा असतं, तेव्हा वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आणि दुसरा गुणधर्म आहे, हा झाला एक, हा दुसरा कंस सोडवताना कंसाबाहेर वजा चिन्ह ऋण चिन्ह असेल तर कंसातील चिन्ह बदलायचे. कंसातील संख्येची चिन्हे बदलावी. कंसातील संख्यांची चिन्ह बदलायची म्हणजे कसं, 5 वजा 4 अधिक 3 असं असेल तर हे असं होणार, बरोबर 5, हे इथं अधिक चिन्ह आहे म्हणजे ह्याचं होणार वजा, ह्याचा अधिक आहे हे होणार वजा, म्हणजे वजा 4 वजा 3 असं होणार. आणि उत्तराला चिन्ह उदाहरण सोडून गणित सोडून उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. तर चला बघा, हे असं आपले झालेले आहे ते इथपर्यंत. आपलं काय काय झालं, जोडमूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय, परिमेय संख्या म्हणजे काय, चौरस संख्या म्हणजे काय आणि बेरीज वजाबाकी गुणाकाराचे गुणधर्म आज आपण इथे पाहिलेले आहेत. तर बघा, अत्यंत सोप्या अशा पद्धतीचं ही आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायला सोपं आहे. हे बेसिक आहे, याच्यावरती पुढची सर्व क्रिया अवलंबून आहे. तुम्हाला कोणत्याही दुसरे कोणतेही गणित सोडवलं तर हे बेसिक तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे कळवून पाठवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.